राम राम. बघा, जेवण चालू आहे बघा दुपारचं. ड्रायव्हर दादा जेवायला लागले आता बघा. मशीन केली उभा, तिकडं होलं घ्यायचं चालू आहे ते. तिकडून मटेरियल जरा हिवस तर म्हणलं जेवण बिवण करून येऊया. पोट भरून जेवा बरं का, लाजू नका, नाही लाज चाल.
होय होय. नाही नाही.
<laughs> पोट भरून जेवा, काय लागलं कमी जास्त सांगा. आईला पाऊस यायला लागले की राव, कणसाकडे जायला लागते मला. पाऊस यायला लागले बघा. कणस झाकायला गेले गेले, पूनम गेले बघा झाकायला तिकडे त्या साईडला. हाय, मला वाटलं कोण हाय का नाही, परत गेली झाकायला. झाकाय, झाक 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 पोट भरून. ही बाजरीचं घाला नाही असते या. आता विहीर बघा जवळजवळ 6 फूट, 6 फूट गेली असेल ड्रायव्हर विहीर.
7 फूट गेली, 7 फूट.
7 फूटच.
हा.
तर बघा आता पलटी हाणाय, 5 फुटी पलटी हाणाय चालू आहे आता. 4-5 फूट म्हणजे आज एक होती का दोन होती काय म्हणतात. आता पाऊस पण यायला लागले या.
दोन पाठवले.
अजून दोन होते का?
एक एक, अजून एक.
अजून एकच?
हा.
मग दिवसाला रोज दोनच का?
दोन.
तीन होत नाही का?
होते तीन, पण पावसाचं वातावरण इकडं तिकडं.
हा, तेवढं आहे.
माणसं यायला टाइम लागतोय.
तेवढं आहे.
हा.
पोट भरून जेवा.
होय होय.
<coughs> लाजू नका. काय लागल सांगा. कांदा बिंदा आणू का कांदा?
नका नका.
यांना कांदा आवडतो, यांना कांदा द्या.
चपाती पोट भरून खावा, लाजू नका. त्याच्या आईला काय माणसा जिंदगीदा.
बरोबर आहे.
खाल्लं पाहिजे, खाल्ल्याशिवाय हे नाही बाबा.
खरं.
ट्रॅक्टर आहे काय का तिकडे बसते ट्रॅक्टर.
इकडून यायला काय?
होल मारून झाली का यांची?
त्यांच्या होल अजून किती, 2 तास लागला.
नाही, दोन तासात.
तासभर लागतोय.
5 फुटी होल आहे.
तासाभर.
एक तास, एका तासात होतोय. पाऊस 4-5 दिवसात जर नाही ना तर मग होतोय काम. पाऊस जर आला तर राडा होणार सगळा. कायला नसते का?
कसं आहे, पाऊस आला नाही आला तर माणसांचं पण नियोजन लागायला पाहिजे. काय कवा माणसं येते ती, कवा येत नाही ती. यायला सकाळी उशीर लागतोय.
तेवढं आहे.
कोणा दारा काढून यायचं, कोण दारू धरून यायला.
तेवढं आहे, तेवढं आहे. माणसाच्या ह्याच्यावर.
कोण म्हणणार मला सर्दी झाली, कोण म्हणणार खोकला झाला. ह्या कामातलं तसं चालतं.
तेवढं आहे. चपाती घ्या पुढं, भाजी आणाय, भाजी घ्या की दादा, भाजी आणतो घ्या.
भाकरी घ्या तुम्हाला
चालतं.
हं? लय थोडं जेवण आहे.
बस का दोन चपात्या?
चार चपातीचा मुर्दा पाडला पाहिजे त्याच्या आईला आपल्यासारख्या गडीने.
आपलं काम काय?
हा.
हॅलो, अहो तुम्हाला लोकेशन टाकले की.
लोकेशन चुकी जावतं इथलं.
होय.
हा. लोकेशन मशान भूमीकडे जावतं या.
या लवकर आहो, मला जायचंय पुढे, या पटकन या या.
फारकात ना वळा म्हणाव तर पांढऱ्या बंगल्यापासून.
अहो हा, त्या फॉरेस्ट मधनं आतमध्ये वळाय त्या बंगल्यापासून.
ड्रायव्हर.
निलेश सर का, निलेश सर का, त्यांना घर विचारा या. हा.
इथलं झाले का बाहेर गेली?
घेतली कुठली डिझेलची बसली गाडी.
गाडी.
होय, डिझेलची गाडी यायला लागली आहे बघा. बॅलर असेल आहे ना?
नाही नाही नाही.
मोठी गाडी.
टँकर.
टँकरच. मग आता ही बसायचं कुठे एवढं?
टँकर मशीन.
आपण मशीन.
आपण नाही बसत, थोडं बसते 5-7 हजार.
मग टँकर कसं काय परवडायचा?
टँकर गाडी डायरेक्ट टँकर बोलवतो आम्ही.
होय.
हम्म.
मग आता इथंच उभा का?
टँकर नाही, ते डिझेल टाकणार माघारी जाणार.
होय.
तुम्हाला भारी.
हा.
हायला अवघडच आहे. अशी सेवा पाहिजे बघा. आपण टँकर इकडे बोलावायचा, जेवढं लागेल तेवढं बसून घ्यायचं, पुन्हा रिटर्न.
हा.
नाही.
टँकर डिझेल असतं.
होय.
कारण की सारखं कुठं ताण पण लागत नाही, तर माणूस नाही आमच्या विषयी.
तरी किती डिझेल लागतं इथं?
आता आपल्या मशीनला हेवीला
50,000.
नाही नाही, आज आज तुम्ही त्यातलं किती का हे घेणार?
तसं नाही, आज डायरेक्ट टाकी भरून देणार.
टाक्यावर.
किती लिटरची टाकी आहे?
400 500 लिटरची टाकी.
500 लिटरची.
म्हणजे आपल्या 450 लिटर बसते.
ते किती किती दिवस जाते ते?
ते तासाला 12-13 लिटर पेते.
म्हणजे 2 दिवस जाते, 2-3 दिवस?
नाही नाही, आपले हे पूर्ण काही नाही.
एवढ्या ह्याच्यात एवढी एवढी टाकी भरली, हिर पूर्ण ते.
टाकी बसती बघायला.
हा, याला निबार काम आहे बरं का. काय करायचं तर मग फोन? तुझा फोन कुठं आहे? बघ इकडे ठेवलाय का? बघ इथं मम्मीचा फोन ठेवलाय. तुला बघायचं आहे बे. आगावपणा करते इकडे बघ, लय मोबाईल बघत जाऊ नको. हा घ्या बस, तिला काय पण सांगू ती ठेव. बघ बघ, ते मोबाईलचं याड लय बेकार झालं हिला आता. आणू का भाजी, आणू का? हं? पाड बघ, जाखली का?
अरे मला जाकायला ती भाजी आणू का चपाती आणू करताय?
मी आणतो की भाजी ही तू जाखली जाखली ना ओके मध्ये, मग काय अडचण नाही.
चपात्याच केलं नाही.
ते काय इकडच्या कालव्यावर पळत आली तू.
पाऊस कशा येते टिपक. ही पोरगी एक मोबाईल न पाक ही सगळी हिवी लागली या, सारखी मोबाईलच बघती या.
घ्या हे भाजी.
पाणी भरायला लागली काय?
भाजी घ्या की मग.
ओ तिकडे घ्या भाजी.
घ्या की भाजी
आव घ्या राव.
अहो, ऐकत जावा.
वाढत्या अंगाला चढता का घ्या, लाजू नका राव.
घ्या घ्या घ्या.
अहो, मला काम लय नाही मशीनमध्ये.
अहो, काम भरपूर करता वाता भाजी तेवढी काम करायचं.
घ्या की तेवढा कांदा हे चपाती घ्या राव. लाजताय का काय कळना. ड्रायव्हरनं बघा येताना पिरू ह्या टिपिरी टिपिरी आणली बघा. <laughs> लय मोठला आणले, भारी आहेत पिरू.
हॅलो, नाही लोकेशन दाखवत नाही इथलं.
दमान जेवा ना आडवं जावं वाटलं तर आज फसतील इथं या घरा मागं आडवं जावं वाटलं तर.
वैरण कुठली काढली ती?
हा.
वैरण काढलेली कुठं आहे?
मागासून.
कसली वैरण?
अहो, तिथं विचारा की निलेश सरकारचं घर कुठं आहे, तुम्हाला कोण पण सांगेल. हा, तिथनं वणीकरण संपलं ना, तिथनं
आमच्या वर्षी कामाला गेली.
होय.
काय करा,
होय.
असं डाव्या हाताला वळा, इथनं दिसतंय तुम्हाला मशीन उतरलेला रोड दिसतोय की.
सारीने पांदिनी या म्हणाव खाली.
वनीकरण संपलंय ना.
कुठं शे नेमकं म्हणाव?
थांबा एक मिनिट हा.
डिझेलचा टँकर आलाय.
मशीन उतरलेलं दिसतंय ना तुम्हाला?
हे रस्त्या माळाला रस्ता कशाचा माळाचा रस्ता आहे तुम्हाला सांगतो.
हा, वनीकरण संपलंय, राईट मारा इकडं.
वनीकरण दुसरं वनी नाही ना, तिकड जेव्हा दोन वनीकरण पुढच्या वनीकरणात या म्हणावं.
अहो, पुढच्या वनीकरणामध्ये की. हा, पुढच्या वनीकरणाला ना त्या साईडला इकडं डावीकडे वळा की मग उजवीकडे डावीकडे.
एक वनीकरण संपून पुढं दुसरं वनीकरण लागेल. हॅलो, एक वनीकरण संपून दुसरं लागलंय ना?
हा. हा, दुसरं लागले, कॉर्नरवर आहे दुसऱ्या वनीकरणाच्या.
हा, मग पुढे या की, घर बिर लागतील बघा एक दोन.
मशीन उतरलेली दिसतंय वर म्हणा.
हा, घरं लागली ती.
किती घर आहे ते?
दोन दोन तर घरे गेली माघारी.
दोन म्हणजे नारळाचं घर होतं का?
दुसऱ्या वनीकरणात घुसायचं आहे का?
होय होय, दुसरा घुसायचं आहे की.
ठीक आहे.
दुसऱ्या वनीकरणात घुसून पुढे यायचं आहे.
चालतंय, दुसऱ्या वनीकरणात आता घुसतोय.
हा, पुढं या, पुढं नारळाचं घर लागते, नारळ बिरळ आहे ते शेडच्या शेड आहे त्या शेडच्या कडे नारळाकडे खाली यायचं.
ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नारळ का मग?
पुढं आहे ती पुढं. मग गाडी जा वाटली आहे इथं कळणार नाही, ती जाईल पुढं.
त्यांना हॅलो.
दुसरं घर लागतंय का परत?
हा, पुढं पुढं या जरा. सलग दोन घर आहे ते बघा पुढं.
लोकेशन इकडून ओपन होतंय की हो?
हं?
इकडून ओपन होतंय लोकेशन.
लोकेशन तिकडं जातो मशानभूमीकडं.
नाही नाही नाही, ह्या लोकेशनला मी बरोबर आलो या.
होय.
गावात आता येताना ना या लोकेशनला बरोबर मी आलो या.
होय.
हा, इकडून लोकेशन धावत ना फॉरेस्ट मधनं.
हा.
इकडून लोकेशन बरोबर धावतं इथं.